निलंबित आरोग्य अधिकाऱ्यानं थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून संबंधित मंत्र्यावर गंभीर आरोप केलेला आहे. संबंधित मंत्र्यांनी कात्रजच्या कार्यालयात बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं आणि खरेदीसाठी दबाव आणला होता, मात्र नियमबाह्य कामात मदत न केल्यानंच निलंबित करण्यात आलं असा आरोप भगवान पवार यांनी केलेला आहे. निलंबित आरोग्य अधिकाऱ्यानं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. नियमबाह्य कामात मंत्र्यांना मदत केली नाही म्हणूनच निलंबन करण्यात आलं असा आरोप या पत्रातून करण्यात आलेला आहे. तर या पत्रातून नेमकं काय म्हटलेलं आहे, या निलंबित आरोग्य अधिकाऱ्यानं काय आरोप केलेले आहेत मंत्र्यांवर, पाहूया. माननीय मंत्री महोदय यांनी मला पुणे स्थित कात्रज इथल्या कार्यालयात वारंवार बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं, खरेदी प्रक्रियेची कामं आणि इतर कामांमध्ये मदत करण्यास दबाव आणला होता, परंतु मी नियमबाह्य कामात मदत केलेली नाही, तर नियमबाह्य कामं केली नाहीत म्हणून माझं निलंबन करण्यात आलं. झालेल्या
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
निलंबनामुळे माझं मनोधैर्य खचून गेलंय, माझं कुटुंब मानसिक तणावात आहे. निलंबनानंतर मला आपलं म्हणणं सादर करण्याची कोणतीही संधी देण्यात आलेली नाहीये. माझ्यावर अन्याय झालाय, माझं निलंबन मागे घ्यावं. भगवान पवार निलंबित अधिकारी यांचं हे पत्र आहे, त्या पत्रातला हा मसुदा आहे. तर नियमबाह्य कामात मंत्र्यांना मदत केली नाही म्हणूनच आपलं निलंबन झालं असा आरोप निलंबित आरोग्य अधिकाऱ्यानं केलेला आहे. त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. आता या संदर्भात मुख्यमंत्री या पत्राची दखल कधी घेतायत, या संदर्भात पुढची कारवाई काय स्वरूपाची असते, काय म्हणणं जे आहे या सगळ्या निलंबित आरोग्य अधिकाऱ्याचं, त्याबद्दल मुख्यमंत्री पुढची काय ॲक्शन घेतायत याकडे लक्ष असणार आहे.